थांबा, तिकडेच पोहू.
पाणी इकडे, इकडे पाय ना, दाखव ना.
अबे, गाडीनं उडवलं त्याले.
गाडीनं उडवलं आहे.
घेतलं का? तिला तिकडेच पाहू दे. तिकडेच पाहू तिला, मला जाऊ दे पहिले. अबे, हे येणारी आपली पोलीसची गाडी.
अरे काय भाय, एकटेच चालले गेले गावाला, आम्हाला सोबत नाही नेलं तुम्ही.
अजून मोठा करा. नाही, ते गाडीने मेला ते.
हो काय?
हो ना, बिमारी होती ते खोकल्यानं.
बिमार होतं, पण ते 2-3 दिवसांनी मस्त.
सर्दी पडसा झाला होता त्याला.
वगैरे खाल्लं, भात दिला पण ते रात्री गाडी आली असेल. कुत्रीनं पूर्ण पहिले तोंड दाबलं, नंतर पूर्ण झाकलं गेलं राखेनं.
तिथं आहे.
जास्त मोठाही नाही पाहिजे.
थोडं खोल करू ना मग ते. बस होतं का अजून खोल करतो?
थोडासा करा ना, थोडासा.
लावा दम अजून.
लावू का मी?
चांगला लावला ना भाऊ आता. तुला तर काटा तुटला. नवीन कोण क्वालिटी जातो म्हणते.
काल खोदू राहिले.
तिथे किती काटा येते?
ते कुत्रा, कुत्रा मेला, कुत्र्याला गाडणं झालं.
तिथं तर गांडीला काट टोचतो मग. लंबा. हा, हा? हे आता निघते काय?
हो.
हे हात पाहिजे आता?
हो.
ते बी जेवण आहे, पोट जेवण आहे थोडं.
अरे कोणाला? अरे कोणाला पाहिजे आता?
आता का स्टेटस ठेवता काय? रोने नहीं दूंगा मैं, जब तक जिंदा हूँ तुझे कुछ होने नहीं दूंगा.
अरे यार, भूषण भाई आ गए यार.
व्हेरी गुड, हेच लावता आता. हे काय झालं इथं? म्हणून म्हणतो मोठा कमी मार, कुठे काही हो राहिलं.
तीन पटीने कमाई.
पुरं सडलं बे ते.
खाता काय?
फुलं नाही आणले बे आपण.
फुलं आण ना तिथे लाल कलरचे.
मग का तू जाय ना, होय ना पटकन, होय लवकर.
राहू दे, राहू दे.
झालं ना, वरतून ठेवा ना काही. काय आता टाकतो पुढे?
नाही ना भरपूर.
टाका. घे रे, अर्जुन. टाक, बोल, टाक बरं.
द्या पहिला मानाचा हात तुमचा.
याचं मुंडकं टाक पहिले.
फुलं कोण टाकू राहिलं पण इथं झाडं आले पाहिजे झेंडूचे बा इथं.
येतेच की पाणी पडलं आता उन्हाळ्यात येते काय? जिवंत आहे का बे? आवाज आला.
रोड बाहेर निघाला का तिथं?
एअर निघाला असं.
अबे, गाडीनं मेला तो.
आज सकाळी कोणातरी गाडीनं उडवलं ते.
मुंडकं जवळ कर.
पकडलं ते ना.
त्याच्या स्वतःच्या मायनं गाळलं होतं म्हटलं ते, पण राखुंडीत गाळलं होतं ते.
तसं नाही ना बे?
हा, तसं नको.
सगळं वरून टाकलं.
वरून टाका लागते, टाका माती.
वरून
फावल्यानं म्हणलं, फावल्यानं.
आहे ना फुल. दे पावडून दे. ते बे बात किडे माकोडे खाऊन घे जमिनीत त्याले.
म्हणून तर ते बॅक्टेरियासाठी ते केलं आपण, ते बॅक्टेरिया लागून जातो ते लगेच.
खत बनून जाते. भावनाच्या बापाला गायलो होतो आपण.
मीठ टाकून.
भावनाचे बाबा.
हो, एक मिठाची पुडी पाहिजे होती.
ज्या माणसाला काढते त्याला लई मीठ मीठ टाकते, खडं मीठ.
जाणून गाळ हे चांगलं व्हासाठी.
काढ ना मी बाहेर दे. थोडंसं. तू कसं आलं?